आपल्यासोबत गुरुजन चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण अपडेट या लाईव्हच्या माध्यमातून मिळत आहे. कृपया जे ठाण्यामधील प्रशिक्षणार्थी सध्या लाईव्ह बघत आहेत त्यांना विनंती आहे, आपण जर लाईव्ह पाहत असाल तर आपली संख्या खूप गरजेची आहे. एकंदरीत ठाण्यामध्ये 1,500 ते 1,500 प्रशिक्षणार्थी असून उपस्थिती भरपूर कमी आहे. उपस्थिती ठाण्याचे जर प्रशिक्षणार्थी लाईव्ह बघत असतील तर त्यांनी कृपया जिथं आहात तिथून आपण कोर्ट नाका या ठिकाणी यावं आणि जे प्रशिक्षणार्थी ऑन the way आहेत त्यांनाही विनंती आहे, आपण लवकरात लवकर कोर्ट नाक्यावरती पोहोचावं. निश्चितच आपल्याला पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सहकार्य करून परवानगी दिलेली आहे. या प्रशिक्षणार्थ्यामध्ये भरपूर जोश, कारण सुशिक्षित बेरोजगार झाल्याच्या नंतर काय परिस्थिती होते हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे. एकंदरीत आपला कार्यकाल संपलेला आहे आणि अजून फक्त शाळा सहाय्यक बाकी राहिलेले आहेत, त्यांचाही कार्यकाल संपणार आहे. तत्पूर्वी आपल्या हातामध्ये, आपल्या पदरामध्ये आपल्या हक्काची भाकर मिळाली पाहिजे यासाठी आपला लढा आहे. गेल्या 12 तारखेला आपली एकनाथ शिंदे साहेबांसोबत भेटही झालेली होती आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या भेटीमध्ये देखील आपल्याला कळालं होतं की या सुशिक्षित बेरोजगारांसाठी काही ना काही आम्ही 100% प्रयत्नशील आहोत, परंतु अद्यापही त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही. म्हणून आपलं आजचं 19 तारखेचं आंदोलन आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये करत आहोत. आपल्यासोबत लहान जे महिला प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे लहान मुलं देखील या ठिकाणी आलेले आहेत. अगदी नाश्ता देखील घरून न करता ते इथं आले आहेत आणि आपला शेव चिवड्यावरती पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी भागवत आहेत. खरं तर जे घरी बसून आहेत त्यांना विनंती आहे, आपण बसण्यापेक्षा प्रत्येक जे आपण लाईव्ह चालू आहे त्याच्या माध्यमातून आवाज उठवा. जिथं जिथं नेते मंडळी लाईव्ह येतात त्या ठिकाणी कमेंट करत चला, आपल्याला शासकीय रोजगार मिळाला पाहिजे यासाठी पाठपुरावा करणे गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता भरपूर जबरदस्त पद्धतीचा जोश आणि सगळ्यामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट झालेलं आहे. एकंदरीत गर्दीही भरपूर वाढलेली आहे. निश्चितच आपल्याला काही ना काही यामध्ये भेटणार. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील साहेब चाकूरकर अगदी बऱ्याच दिवसापासून या लढ्यामध्ये, परमिशनच्या कामामध्ये आणि इतर मॅनेजमेंटमध्ये देखील उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. आपण घरी बसलो पण हा माणूस एकटा लढतोय. यासोबतच आदरणीय तुकाराम बाबा असतील, हरिभाऊ राठोड साहेब असतील, अनुपजी चव्हाण असतील, अगदी खांद्याला खांदा लावून मोठ्या प्रमाणामध्ये साथ देण्याचं काम करत आहेत.
जर या ठिकाणी अजून पब्लिक वाढली भावांनो, तर आपणाला GR घेतल्याशिवाय उठायचं नाही, हा मानस आहे. परंतु संख्या जास्त पाहिजे. अजून ही संख्या वाढत आहे. अजून जे कोणी ऑन the way आहेत त्यांना विनंती आहे, तुम्ही या. वेळ आपल्या हातामध्ये आहे. जर तुम्ही घरी बसाल तर कायमस्वरूपी घरी बसाल. यासाठी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, जास्तीत जास्त या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा. जोश, प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांमध्ये एक नवी उमेद तयार झालेली आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याचा हात वरी आहे आणि घोषणा आहेत, कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण ही अपडेट घरी देखील बसून बघत आहात, पण घरी बसून बघण्यापेक्षा निश्चित यावरती या ठिकाणी प्रेस मीडिया देखील अवेलेबल झालेली आहे. आपण प्रेस मीडियाला कॉलिंग आणि त्यांच्या एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, त्यांना देखील माहिती दिलेली आहे. खूप छान. परंतु ही जी काळी दिवाळी आहे, ही गोरी दिवाळीमध्ये आपल्याला रूपांतर करण्यासाठी आपला आवाज शासनापर्यंत गेला पाहिजे. आपण पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी अवगत केलेलं आहे की आमचा आवाज किंवा आमची भेट एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत घडवून आणा आणि या सुशिक्षित बेरोजगारांसाठी काही ना काही मार्ग काढावा. यासाठी जे जे ब्लॅकवाले आहेत त्यांनी समोर चला. महिलांना विनंती आहे, उठा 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 उठा, थांबू नका. ब्लॅकवाले समोर चला. हम काळे हैं तो. काळी दिवाळीचं प्रतीक म्हणून आपण एक प्रशिक्षणार्थ्यांना ड्रेस कोड दिलेला होता, ज्यामध्ये आमच्या विद्याताई पडळकर मॅडम या ठिकाणी त्या ड्रेस कोडचं पालन करून या ठिकाणी आलेले आहेत आणि भरपूर प्रशिक्षणार्थी आपण ज्या सूचना देत आहोत त्या सूचनेचं पालन करून या ठिकाणी जमा झालेले आहेत. निश्चित आपण पाहत आहात, आम्ही काळे कुर्तीवाले सगळ्यांना समोर घेतले.